दत्त जयंतीनिमित्त जागृत गुरुदत्त देवस्थान यांच्या वतीने आज दिनांक 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता जळगाव शहरातील शिवशंकर नगर येथील जागृत गुरुदत्त देवस्थान यांच्यातर्फे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादाप्रमाणे यंदाही जागृत गुरुदत्त देवस्थान शिवशंकर नगर यांच्यातर्फे मोठ्या उत्साहाने दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने कांचननगर शिवशंकर नगर येथे पारंपरिक वेशभूषा परिधान करत या भव्य मिरवणुकीमध्ये आबालवृद्धांसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करत ही मिरवणूक कांचननगर शिवशंकर नगर येथे पार पडली. या मिरवणुकीप्रसंगी मंदिराचे विश्वस्त यांनी सपत्नीक ग्रंथदिंडीमध्ये आपली उपस्थिती नोंदवली असून आबालवृद्धांसह तरुणांनी फुगड्या खेळत या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. या मिरवणुकीप्रसंगी कथाकार देवदत्त महाराज, विश्वस्त राजेंद्र कोळी, ज्ञानेश्वर कोळी, रितेश कोळी, तेजस कोळी, रितेश कोळी, उमेश सोनवणे, भगवान सोनवणे, दिलीप सपकाळे, प्रकाश जगताप, हितेश शर्मा, लता सोनवणे, अरुणा कोळी, सुरेखा कोळी, मंगला कोळी, भारती ठाकरे यांच्यासह असंख्य नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात जागृत गुरुदत्त देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र कोळी नेमका काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दत्त मंदिर कांचननगर जळगाव मार्फत 8 दिवसापासून गुरुचरित्र श्रीमद भागवत कथा यांचे आयोजन करण्यात आलेले होते. कारण या आयोजनामुळे दरवर्षी भक्तिमय वातावरण निर्माण होते आणि भव्य असे भक्तगण मिरवणुकीत व इतर धार्मिक कार्यक्रमात मंदिराच्या सहभागी होतात.
कारण हे जे मंदिर आहे, या मंदिरात जेही भक्त येतात त्यांच्या अपेक्षा, इच्छा हे दत्तप्रभू पूर्ण करतात, अशी या मंदिराची ख्याती आहे. हे मंदिर ज्या टायमाला आम्ही पाया खोदला त्यावेळेस या मंदिरात आज पाया खोदल्यावर उद्या हजारो औदुंबराचे झाड हे आपोआप उगवलेले होते. ही या मंदिराची मुख्य ख्याती आहे. आजची जे मिरवणूक आहे, हे मिरवणूक अत्यंत भक्तिमय वातावरणात दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही काढलेले आहे. या मिरवणुकीत अक्षरशः दत्तप्रभू नवनाथ बाबा यांचे हे अक्षरशः हे या ठिकाणी येतात आणि भक्तांना भेटसुद्धा देतात.